नमस्कार मित्रांनो, सर्वांची इच्छा असते आपल्या गावाकडचे रस्ते असतील किंवा आपल्या तालुक्यातील रस्ते असतील, रोड हे एकदम क्लीन झाले पाहिजे, मस्त झाले पाहिजे असे सर्व इच्छा ठेवतात. कारण जिकडे तिकडे खड्डे वगैरे बघून म्हणजे रस्ता चांगला व्हायला पाहिजे, चांगला व्हायला पाहिजे असे इच्छा ठेवतात. तर आताच आपल्याला थोडीशी अपडेट माहिती भेटलेली आहे, ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपल्या मित्रांनो डहाणूपासून ते चारोटीपर्यंत मस्त रोड मोठा बनणार आहे. हा मित्रांनो, जो सध्या तुम्ही छोटासा लहान बघताय ना, तर हा रस्ता रोड मोठा होणार आहे. हा मित्रांनो, आपल्या डहाणूतील पारनाका माहिती असेल तुम्हाला, समुद्रकिनारी, तर पारनाकापासून ते जकात नाका चौकी, पोलीस चौकी आहे ना, तिथपर्यंत हा रोड मित्रांनो डब्बल होणार आहे आणि रोड आहे त्याच्यापेक्षा मोठा होणार आहे. तुम्ही सध्या सिंगलच बघत असतील, किती ट्रॅफिक असते. तर हा रोड मित्रांनो मोठा होणार आहे, डबल रस्ता होणार आहे, म्हणजे एका एका बाजूने गाड्या चालतील. आणि जकात नाका ते चारोटीपर्यंत हा रस्तासुद्धा मोठा बनणार आहे. हा सध्या सिंगलच राहील, पण एका एका बाजूने म्हणजे दोन्ही साईडला दीड दीड मीटरचा एक्स्ट्रा वाढवणार आहे, म्हणजे रोड खूप मोठा होणार. तर भारी काम हे होणार आहे मित्रांनो. तर मंजुरी तर दिलेलीच आहे, यावर्षी सांगतं काम चालू करणार आहे रोडचं. तर एकदम क्लीन आणि मस्त रोड होणार आहे. याच्यात मित्रांनो फायदा होणार आहे वाहतूक ट्रॅफिकचा. तर ट्रॅफिकमध्ये थोडासा आपल्याला बदल दिसून येईल, म्हणजे कसं रोड थोडा मोठा होईल ना, आणि जकात ते पारनाकापर्यंत डबल होणार आहे, म्हणजे थोडासा आपल्याला ट्रॅफिकमध्ये बदल दिसून येईल आणि रोड हे एकदम हा मित्रांनो एकदम क्लीन आणि मस्त होणार आहे. तर एवढी आपल्याला अपडेट माहिती पडलेली आहे. तर यावर्षी सांगतं काम चालू होणार आहे. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.